Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त ना? सो आज आपण बघणार आहे इथे मस्तपैकी chicken Koliwada recipe. तर इथे मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून आणि आता त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट लावलेली आहे मी. आता आपल्याला चिकनला पहिला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तर मॅरिनेशनची कृती मी दाखवते. इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे, त्याच्यानंतर स्वादानुसार मी मीठ घालते याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो लाल तिखट तुम्ही घालू शकता. त्यानंतर मी गरम मसाला घालते याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा सोया सॉस घालायचा आहे आणि ह्याच्यामध्ये मी एक अंड घालणार आहे मॅरिनेशनसाठी. त्यानंतर याच्यामध्ये मी 2 स्पून कॉर्नफ्लॉवर घालते कोटिंगसाठी आणि 1.5 स्पून चण्याचं पीठ घालते क्रिस्पीपणा येण्यासाठी. आपल्याला जास्त घालायचं नाही, फक्त पातळ कोटिंग येईल यानुसारच आपल्याला घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि एक अर्धा तास आपण मॅरिनेशनसाठी ठेवूया. एकीकडे तेल गरम झालेलं आहे. आता आपण इथे हे पीसेस तळून घेऊया. बघ किती छान कलर आलेला आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम मस्त क्रिस्पी आणि छान लागतात खायला. तर एक एक पीस घालून घेऊया आपण याच्यामध्ये आणि मस्त फ्राय करून घेऊया. एक साईड फ्राय झाल्याच्या नंतर आपण ह्याला फ्लिप करून घेऊया आणि दुसरी साईड पण शिजवून घेऊया. बघा किती छान कलर आलेला आहे. फ्लिप केले आपण ह्याला आणि मस्त आपले चिकनचे पीसेस फ्राय झालेले आहेत. तर अशा पद्धतीने सगळे पीसेस आपण फ्राय करून घेऊया. आणि खरंच फ्रेंड तुम्ही असे नक्की ट्राय करा, खूप छान लागतात.
आपला
chicken Koliwada हा रेडी झालेला आहे. याला तुम्ही शेजवान चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता या तुम्ही ग्रीन चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि तुम्ही सलाडबरोबर याला गार्निश करू शकता. तर आता आपला chicken Koliwada रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला चिकन कोळीवाड्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.